Shindkheda मतदारसंघ आमदार तथा राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचे भव्य रिपीट दोंडाईच्यात भव्य स्वरूपात जंगी स्वागत. शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे मंत्री झाल्यानंतर आज पहिल्यांदाच धुळे जिल्ह्यात येत असल्याने दोंडाईचा नगरीत भव्य जंगी स्वागत करण्यात आले. दोंडाईच्यात आगमन झाल्यानंतर नामदार रावलांची भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने दोंडाईच्या शहरात भव्य स्वरूपात या ठिकाणी या जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस शहरातील चौका चौकात बॅनर, स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. तर रावल यांचे ठिकठिकाणी जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. त्याचबरोबर गल्लोगल्ली देखील येथील नागरिकांनी देखील पुष्पवृष्टी करत भव्य स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी करत, ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य अशी मिरवणूक, जंगी स्वागत, भव्य असे स्वागत, आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर यावेळेस मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, त्याचबरोबर दोंडाईचेकर मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळेस शिंदखेडा पंचायत समिती सभापती अजित भाऊसाहेब, उपसभापती गिरासे, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ राजपूत, प्रवीण देसले, रावसाहेब गिरासे, विलास पाटील यांनी एकच ठेका धरत या ठिकाणी जल्लोष साजरा केला. तर विविध चौका चौकांमध्ये या ठिकाणी मंत्री रावल यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. तर या रॅलीचा समारोप दोंडाईचा या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस आपल्या सत्काराला उत्तर देत या ठिकाणी मंत्री रावल यांनी सर्व धुळे जिल्ह्यातील जनतेचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व संपूर्ण महायुती सरकारचे देखील त्यांनी आभार व्यक्त केले.